माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
राहुल गांधी जी के ऊपर हमला करने की साजिश रची जा रही है, विदेश की भूमि पर रची जा रही है और यहाँ हिंदुस्तान में उसका अमल होगा। कोई कहता है कि उनकी जुबान काट काट के जो लेके आएगा उसको मैं 11 लाख दूंगा, कोई उनको आतंकवादी कहता है, कोई उनके ऊपर हमले की बात करता है। ये एक षड्यंत्र है, एक साजिश की रचना है।
राहुल गांधीला वगैरे धोका नाही आहे, आमचं केंद्र सरकार मजबूत आहे राहुल गांधीला सुरक्षा देण्याकरता. बट राहुल गांधी स्वतःच या देशाला बदनाम करण्याचं काम करता आहे, देशाच्या मूळ ढाच्याला हात लावण्याचं काम करता आहे. संजय गायकवाड किंवा अनिल बोंडेंच्या वक्तृत्वाचं असं वक्तव्य करू नये, पण मी आत्ताच सांगितलं की राहुल गांधीला मात्र महाराष्ट्रात प्रश्न ओबीसी समाज विचारेल, SC ST विचारेल, तुम्ही आमच्या आरक्षणाला विरोध का करताय?
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.